नमस्कार, JM news मध्ये आपले सहर्ष स्वागत. आपण पाहत आहात JM news. जाणूया आजच्या ठळक घडामोडी.
सर्व आंबेडकर प्रेमी व संविधान प्रेमी यांच्या वतीने निषेध मोर्चा काढत असताना आज परभणीमधील जी घडलेली घटना आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील जी संविधानाची प्रतिकृती होती, त्यांच्या समोर जी तोडफोड करून जी घटना घडली, त्या घटनेबद्दल आंबेडकरी समाजातून जो निषेध व्यक्त केला, त्या निषेधाच्या माध्यमातून या मनुवादी विचारसरणीच्या सरकारकडून अनेक भीम सैनिकाच्या घरावर कॉम्बिंग ऑपरेशन करून त्यांना अनुमास मारहाण करून आमच्यातील वडार समाजातील एक शहीद भीम सैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांचा खून करण्यात आला. त्या प्रशासनाचा मी या ठिकाणी जत तालुका आंबेडकर प्रेमीच्या वतीने जाहीर निषेध व्यक्त करतो. त्याचबरोबर संसदेमध्ये अमित शहा नावाचा नालायक व्यक्ती आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल जे अवमानकारक वाक्य बोलून जो अपमान केला आहे, त्याबद्दल त्या अमित शहाला सांगू इच्छितो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फॅशन नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा बाप आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फॅशन नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा श्वास आहे. अरे नालायक अमित शहा, आज तू ज्या खुर्चीवर बसलाय, तू आंबेडकर या तुझ्या बापामुळे बसलाय हे लक्षात ठेव आणि यापुढे असलं वादग्रस्त विधान करू नकोस, नाहीतर येणाऱ्या काळात तुझी लायकी दाखवल्याशिवाय आंबेडकर जनता गप बसणार नाही. त्याचबरोबर वेळोवेळी भाजपच्या अनेक मंत्र्याकडून महापुरुषांचा अपमान केला जातो. यापुढील काळात कोणत्याच महापुरुषांचा अपमान आम्ही सहन करणार नाही. यापुढील काळात भाजपने आपापल्या मंत्र्यांना ताकद द्यावी की येणाऱ्या काळात कोणत्याच मंत्र्याकडून, तुमच्या कोणत्याच पदाधिकाऱ्याकडून महापुरुषांचा अवमान झाला नाही पाहिजे. नाही तर येणाऱ्या काळात जत तालुक्यात एक सुद्धा भाजपचा पदाधिकारी किंवा कार्यकर्ता फिरू देणार नाही, हे भाजपने लक्षात घ्यावं. मी आज आंबेडकरी जनतेवतीने सांगू इच्छितो. जय भीम, जय संविधान.
जतमध्ये आंबेडकरी विचाराच्या माध्यमातून देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये संविधानाचे शिल्पकार भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांच्या विषयीचे जे काही देशाच्या गृहमंत्र्यांनी जे अपशब्द वापरले, त्याचा या निमित्तानं मी पहिल्यांदा निषेध करतो. आणि 2014 पासून जे काही हे बीजेपीचं सरकार या देशात, या महाराष्ट्रात आलेलं आहे, त्या माध्यमातून आपल्याला गेल्या 10 वर्षाच्या कालावधीमध्ये बघायला मिळतं की एकीकडं 400 पार म्हणून संविधानाची तोडमोड करायची आणि त्याच्यानंतर जे काही 400 पार मिळालं नाही म्हणून या देशाच्या परभणीमध्ये इथं जी काही घटना घडली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर असलेलं संविधान, त्या संविधानाची तोडमोड केली आणि त्याचबरोबर आपल्याला त्या गेल्या 10 वर्षाच्या कालावधीमध्ये बघायला मिळतंय की एकीकडं जी भारताची लोकशाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या या संविधानाच्या माध्यमातून ज्या सर्वसामान्य लोकांना मूलभूत हक्क दिले, ते आज तोडमोडीचं काम या बीजेपी सरकारच्या माध्यमातून होत. एकीकडे 10 वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांनी या भारताच्या जनतेविषयी जे काही मूलभूत प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करणं गरजेचं होतं, ते न करता आज जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न या बीजेपीच्या माध्यमातून होताना आपल्याला होतो. एकीकडं आमचे जे सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस कस्टडीमध्ये असताना मारहाण करून त्यांचा खून करण्यात येतो. एकीकडं एका गावचे सरपंच असलेले देशमुख त्यांना सुद्धा 3 दिवस मारहाण होते आणि मग त्याच्यात त्यांचाही मृत्यू होतोय. आणि एकीकडे आपण बघतोय की आपल्या या देशातल्या महिला कुठेही सुरक्षित असुरक्षित आहेत असं सुद्धा आपल्याला या निमित्तानं बघायला मिळतंय. आणि मग या सगळ्या गोष्टी हे सरकार कुठंतरी अपयशी आहे आणि मग अशा या घटनांना समोर आणून जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम या निमित्तानं ते करतायत. याचा प्रामुख्यानं मी एक सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष म्हणून मी या निमित्तानं त्यांचा निषेध करतो. आणि इथून पुढं या येणाऱ्या काळात जी लोकशाही बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दिलेली आहे त्या लोकशाहीचा पुरेपूर वापर करून या अशा पद्धतीच्या मनुस्मृतीच्या लोकांना आम्ही गाडल्याशिवाय राहणार नाही, अशा पद्धतीचे या निमित्तानं या मोर्चाच्या निमित्तानं मी निषेध व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तसेच जत शहरामधील व तालुक्यातून आलेल्या सर्व भीमानी यांचं मी प्रथमतः स्वागत करतोय. घटना ही निंदनीय हे सर्वांनाच माहित आहे. पहिली घटना जी परभणीतली आहे की बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर जी संविधानाची प्रतिकृती होती त्याची मोडतोड करण्यात आली. प्रशासनाकडून इतकं सांगण्यात आलं की तो मातोफिरो आहे, जसं आता आमच्या इतर बांधवांनी सांगितलं. मला इतकं म्हणणं आहे, माझं आमचं इतकंच म्हणणं नाही की माते फिरवून फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच का दिसतात, संविधानच का दिसतंय, छत्रपती शिवाजी महाराज का दिसतात व इतर महापुरुषांच का दिसतंय? माते फिरूंचं डोकं फिरलं हीच का लोक दिसते, दुसरी लोक दिसत आहे का? कुठला देव दिसत नाही का, कुठली देवी दिसत नाही? तिथं जाऊन त्यांचं का नासधूस करता येत नाही त्यांना? यांचं हे पूर्णतः नियंत्रित किंवा पूर्ण नियोजित कार्यक्रम असतोय की जेणेकरून काहीतरी करायचं आणि त्याच्या प्रतिसाद किती येतात ह्याचा फक्त अभ्यास करायचं काम हे जातीवादी सरकार करत आहे. याचा विषय आपल्याला बऱ्याचशा प्रकारे आपल्याला वेगवेगळ्या पद्धती आहेत की जिथं आपल्याला निषेध नोंदवता येते. निषेध नोंदवून गप्प बसणं हा आता आपल्याकडे हा पर्याय राहिलेला नाहीये. हे जे नालायक सरकार जे आहे, जे जातीयवादी सरकार आहे, ह्या सरकारला माज आलेला आहे की इतर समाजाला फक्त धक्का द्यायचं काम हे समाज करत आहे. त्यामुळे माझी सर्वांना विनंती आहे की इथून पुढच्या कार्य कुठलाही कार्यकाळ असो, त्या कार्यकालामध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला मानणाऱ्या लोकांनाच आपण पुढे करायचं आहे. इतर लोकांना आपण पुढे केले की आपली गोची होणार आहे. उद्या आपल्याला रस्त्यावर सुद्धा फिरू देणार नाही. जसं परभणीमध्ये आहे, कोंबिंग ऑपरेशन करताना घरात जाऊन मारू शकते, तर आपल्यापर्यंत कशावर वरलं येणार आहे हे तुम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवा. दुसरी गोष्ट, आपला वडार समाजाचा भीमसैनिक जो संतोष सूर्यवंशी नावाचा आहे, त्याची काही करून त्याला अटक केली, नियमाप्रमाणे अटक केली असताना त्याला पुढे कोर्टामध्ये सादर करायचं होतं. सादर करायच्या आतमध्ये त्याला त्याने जे अमानुष मारहाण करण्यात आली, त्या आमच्या वडार समाजाच्या भीमसैनिकाचा मृत्यू झाला. त्याची ही सखोलपणे चौकशी ही झालीच पाहिजे. तिसरी गोष्ट आता राहिली, संसदेमध्ये भारतीय लोकशाहीच्या सर्वोच्च असणाऱ्या संसदेमध्ये गृहमंत्री अमित शहा फक्त आंबेडकर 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 म्हणण्याची सध्या फॅशन झालेली आहे. तुम्ही जर देवाचं नाव घ्यायला असता तर तुम्हाला 7 जन्म स्वर्गवास किंवा स्वर्गसुख मिळालं असतं. मला सांगावं, आता इथं आपण जमलेलं आहे, कोणाचा 7 वेळा जन्म झालेला आहे? कोणाचा झालाय काय? हा एकच जन्माने जन्म घ्यायला की सगळ्यांची माती होणार आहे. ह्याच्यानंतर कुठलाही जन्म नसणार आहे आणि कुठला स्वर्ग नसणार आहे. अरे जिवंतपणे ज्या बाबासाहेबांनी आम्हाला स्वर्ग दाखवला त्या बाबासाहेबांना बोलताना तुझी कशी जीभ असावी आणि हे तुझं म्हणणं आहे. तरी समज मी जनाकडे एवढंच म्हणतोय की त्या गोष्टीचा आपण सर्वजण धिक्कार करतोय आणि झालेल्या गोष्टीचा निषेध म्हणून मी फक्त 2 घोषणा देते, त्या घोषणाला सहभाग घ्या. अरे धिक्कार असो, धिक्कार भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जय भीम, जय भीम,
हॅलो, मी प्रशासनाला विनंती करतो की त्या या ठिकाणी निरोप आलाय की तुम्ही जो निवेदन देणार आहे ते प्रांत ऑफिसमध्ये 4-5 जण येऊन निवेदन द्या. पण त्या प्रांत साहेबाला मी सांगू इच्छितो की आज तुम्ही ज्या खुर्चीवर बसलाय ते जो उपकार बाबासाहेब आहेत हे लक्षात ठेवा आणि निवेदन स्वीकारायला सगळ्या जनतेसमोर यावं. आम्ही तिकडे 5 जण कोणी येणार नाही. जोपर्यंत तुम्ही निवेदन इथं सगळ्यासोबत स्वीकारणार नाही तोपर्यंत आम्ही इथं जाणार नाही, लक्षात ठेवावं आणि जबाबदारीने इथे येण्याचा प्रयत्न करावा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आज जत तालुक्यातील आंबेडकरवादी विचाराच्या, लोकशाहीवादी विचाराच्या जनतेच्या वतीनं या देशाचे गृहमंत्री अमित शाह यांनी देशाच्या संसदेमध्ये घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दल जे उद्गार काढलेला आहे ते उद्गार म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या विचारसरणी पोटातलं ओटात आलेलं आहे आणि त्यांची जी मानसिकता आहे त्यांनी आज या देशासमोर उघड केलेली आहे. या घटनेचा जत तालुक्यातील पुरोगामी विचाराचे जनता असेल, बाबा आंबेडकरवादी विचाराची जनता असेल, फुले शाहू आंबेडकर वादी विचाराची जनता असेल आणि लोकशाही विचाराची जनता या घटनेचा तीव्र शब्दात आम्ही निषेध करतोय. खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अमित शहांना एवढं वावडं का? फॅशन आंबेडकर हे फॅशन नाही तर इंटरनॅशनल फॅशन आहे हे आपल्याला आंबेडकरवादी जनतेला ठणकावून या देशातील सांगावं लागणार आहे. खऱ्या अर्थानं त्याच पद्धतीनं परभणी येथील बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या समोरील संविधानाच्या प्रतिकृतीची तोडफोड केलेली आहे. त्याही घटनेची सखोल चौकशी करून संबंधितांवर गुन्हे दाखल करावेत. त्याच पद्धतीनं सोमनाथ सूर्यवंशी या युवकावरही या युवकाची हत्या करण्यात आली, त्याची चौकशी करावी आणि या देशात ह्या घटनेचा देशात देशभर निषेध होत आहे. त्यामुळे या देशाच्या गृहमंत्र्यांनी, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधानावर चालणारा हा देश आहे आणि या देशाचा जर गृहमंत्री बाबासाहेबांचा अवमान करणार असेल या देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये, तर या देशातली बहुजनवादी समाजाची जनता हा अपमान सहन करणार नाही. त्यामुळे देशाच्या गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा असं जत तालुका लोकशाही विचाराच्या कार्यकर्त्यांच्या वतीने मागणी करतो आणि या घटनेचा निषेध करून या ठिकाणी थांबतो. जय भीम.
परभणी येथील भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांची निर्दयीपणे हत्या करण्यात आलेली आहे. त्या हत्येमध्ये जे सामील दोषी पोलीस अधिकारी असतील त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांची विभागीय चौकशी झाली पाहिजे. त्याचबरोबर भारताचे गृहमंत्री माननीय अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अपशब्द वापरला आहे, त्यांच्यावरही देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्याचबरोबर जे पोस्टमॉर्टम झालेलं आहे ते शासकीय नियमाप्रमाणे झाले आहे व त्यावरती महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्र्यांना त्या पोस्टमॉर्टमवर विश्वास नाही. ते जे हिवाळी अधिवेशनामध्ये बोलले होते की सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू मारहाण न करता तर त्यांच्या अंगावर जुन्या जखमा होत्या. मला महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना एवढं सांगायचं आहे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री खोटे बोलण्यात पटायत आहेत. ज्याप्रमाणे नागपूरचे संत्री फेमस आहेत, त्याप्रमाणे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री खोटे बोलण्यामध्ये पटायत आहेत. तर त्यांचे बरेच उदाहरण घेता येतील, यामध्ये मी एक दोन उदाहरण देतो. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी ज्या वेळेला सत्ता स्थापन करायच्या वेळेला म्हणले होते की जर आमची सत्ता आली तर आम्ही अजितदादांना जेलमध्ये टाकू, तर त्यांना जेलमध्ये टाकलं नाही, त्यांना सोबत घेतलेलं आहे. ज्यांनी ज्यांनी भ्रष्टाचार केला त्यांना सोबत गेलाय. मी उदाहरण एवढ्यासाठी देतोय की हे सर्व खोटे बोलणारे मुख्यमंत्री आहेत. यांनी जे जे बोलतात ते उलटच विरोधार्थी बोलत असतात. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे खोटे आहेत. तर या मोर्चाच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना आम्ही आवाहन करतो की ज्या या सर्व घटनेमध्ये जे दोषी असतील त्या दोषीवरती कडक कारवाई करावी. व अमित शहाच्या बद्दल बोलताना मी एक वाक्य बोलतो की जर अमित शहांना वाटत असेल की आंबेडकर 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 म्हणण्यापेक्षा जर देवाचं नाव घेतलं तर स्वर्गवास मिळाला असता, तर माननीय गृहमंत्री अमित शहा, तुम्ही एवढा वर्ष हिंदुत्वाच्या नावावर काय करता आहात? देवाचं नाव घेताय का फक्त आंबेडकरांचंच नाव घेताय? तुम्ही काय करता आहात? जर तुम्ही देवाचं नाव घेत नसाल तर तुम्ही हिंदुत्ववाद्यांना फसवण्याचं काम केलेलं आहे. आणि तुम्हाला एकच सांगू इच्छितो, मनुस्मृतीनुसार तुमच्या जातीचा व्यवसाय तुम्ही फक्त व्यापार करणे हा मनुस्मृतीनुसार तुमचा व्यवसाय आहे. तुम्ही या देशाच्या गृहमंत्री बनलेला आहात ते फक्त आणि फक्त भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानामुळे. एवढं बोलून मी थांबतो. जय भीम, जय भारत.
अमित शहा जिथं जो बोलतो, ज्या जागेवरून बोलतो, ते संविधान जे निर्माण केलंय, जे ससन भवन निर्माण केलंय आणि ज्या जागेवर तो निवडून आलाय ते जागा सुद्धा बाबासाहेबांच्या मुळे आलेली आहे. ते संविधान सुद्धा बाबासाहेबांच्या मुळे संविधान निर्माण झालं. बाबासाहेबांनी लिहिलं संविधान म्हणून ते संसद भवन निर्माण झालं आणि संसद भवन निर्माण झालं म्हणून निवडणुका आल्या, निवडणुका आल्या म्हणून मंत्री झालेत, म्हणून खासदार झालेत, म्हणून आमदार झालेत, म्हणून हा गृहमंत्री झालाय. ह्याची तुला लाज नाही वाटत का की मी गृहमंत्री ज्या पदावर आहे ते बाबासाहेबांच्या मुळे आहे? जर तुला बाबासाहेबांचं नाव घ्यायचं नाही तर तुला गृहमंत्री पण राजीनामा दे ना. मग त्या जागेवर कशाला बसतोस? जे पण काही तुम्ही निवडून आलेला आहे की ती लाडकी बहीण. आणि ज्या बाबासाहेबांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिलाय महिलांच्यासाठी आणि हिंदू कोड बिल लिहिल्यामुळे बाबासाहेबांना राजीनामा द्यावा लागला. बाबासाहेबांनी महिलांना आणि पुरुषांना समान अधिकार दिला. शेतीमध्ये, घरामध्ये, नवऱ्याच्या आणि बापाच्या इस्टेटीमध्ये दोघांनाही अधिकार, सगळ्या जाती धर्माच्या स्त्रियांच्यासाठी बाबासाहेबांनी हे मंत्रिपदाचा राजीनामा दिलेला आहे. तर मी अमित शहाला एवढंच सांगू इच्छिते की तुझी लायकी नसताना जर तुझ्या मंत्रिपदाच्या खुर्चीवर बसलेला आहे तर त्याची चौकशी होऊन त्याला आत्ताच्या आत्ता हद्दपार केलं पाहिजे. कारण तो तडीपार असलेला तो फॉर्म भरायला गेला कसा? फॉर्म भरत असताना सगळी चौकशी होते, किती पोलीस केस त्याच्यावर आहेत. मग हा तडीपार असताना हा तिथं निवडून आला कसा? हे पहिले चौकशी होऊन त्याला तो हक्क आणि अधिकारच नाही मंत्रिपदाचा. तर त्यांनी आत्ताच्या आत्ता राजीनामा द्यावा, मोदीनं सुद्धा राजीनामा द्यावा. हे अदानी, अंबानी ह्या चार जणांनी, मोदी, अदानी, अंबानी आणि अमित शहा हे चार जण लायकीचे नाहीत भारताच्या. भारताच्या संसद भवनमध्ये लायकीचे नाहीये. तर यांनी जे सोमनाथ जे सूर्यवंशी आहे तर त्याचा मृत्यू झालेला आहे, त्यासाठी मी ह्या सरकारचा निषेध करते, निषेध करते, अमित शहाचा निषेध करते, निषेध करते. जय संविधान, जय भारत, जय भीम.
बाबासाहेब आंबेडकर म्हणलं तर आमच्या लाखो पिढ्या त्यांचं ऋण फेडणार नाही. अशा या बाबासाहेबांवर आमचे लाडके म्हणलं तर वावगं ठरणार नाही. गृहमंत्री, देशाचे गृहमंत्री, नालायक माणूस या सभागृहात म्हणतोय आंबेडकर, आंबेडकर, आंबेडकर. तुम्हाला आंबेडकर नावाचा तिरस्कार काय हे जरा या जनतेला समजू दे. ज्या आंबेडकरांच्या लिहिलेल्या संविधानाला तुम्ही साक्षी ठेवून शपथ घेता, भारतीय संविधानाची श्वान घेऊन शपथ घेता आणि त्याच बाबासाहेब आंबेडकरांना विरोध करता. ज्यावेळी तुम्हाला दीन, दलित, बहुजन समाजाची मतं पाहिजे असतात त्यावेळी तुम्ही इथे येता, त्यांना खोटं नाटं आश्वासन देता आणि त्यांची मतं घेता आणि त्याच मतावर तुम्ही तुमच्या सभागृहात तुमच्या मनाचा कायदा गोरगरिबावर लादता. इथून पुढे लक्षात ठेवा, तुम्ही मत घ्यायला येताना व्यवस्थित मत घ्या, नसेल तर तुम्हाला इथून पुढे दलित बहुजन समाज कधी न्याय देणार नाही. आणि तुमच्या जसं तुम्ही निवडून आलाय, तुमच्या अंगावर गुलाल पडला, इथून पुढच्या काळात तुमच्या तिरडीवर शेवटच्या क्षणी गुलाल पाडायची या बहुजन समाजामध्ये ताकद आहे. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या
पर्यंत जी जिवंत आहे, त्यानं जे संविधान फोडलं त्या संविधानामुळे तो आतापर्यंत जिवंत आहे. ते जर संविधान नसतं तर त्याची तुकडं तुकडं सुद्धा बघायला मिळाले नसते आपल्याला कुठंही. काय त्याच्यामुळं त्याचं नशीब चांगलं की बाबासाहेबांचं संविधान त्याच्यासाठी त्याचं रक्षण करायला लागलंय. हा त्याचाच त्याने तोडफोड केला. आणि राहता राहिला दुसरा विषय त्या अमित शहाचा, मामा आहे माझा तो, काय त्याचा विषय असा आहे की तो अमित शहा नसून ठीक आहे रे काय तो अमित शहा नसून सडलेला नासलेला चहा आहे त्या चहावाल्याचा. काय चहावाला कोण? चहावाला कोण तर नरेंद्र मोदी. आणि शहा म्हणजे कोण तर त्याचा सडलेला नासलेला चहा आहे. त्यानं आम्हाला आंबेडकरांबद्दल काही सुद्धा शिकवायची सांगायची गरज नाही. त्यानं जर करता तसं काय करायचा प्रयत्न केला तर त्याला आम्ही पद्धतशीर उत्तर देणार आहे. आणि जर
निषेध व्यक्त करतो. ज्या बाबांचं संविधान लिहिलं, ज्या बाबासाहेबांच्यामुळे हे राज्य देश चालतंय, बाबासाहेबांचं जागतिक कीर्तीचे स्मारक आहे, पुतळे. जगामध्ये जर कोणाचे पुतळे जास्त असतील तर ते माझ्या बाबांचे आहेत. परंतु आज प्रत्येक जण जातीयतेचं बीज पेरायला लागलाय. आम्ही आता सगळे एक झालेलो आहोत, सर्व पक्षी एक झालेलो आहोत, सर्व समाज एक झालेला आहे आणि तुम्हाला आम्ही अद्दल घडवल्याशिवाय सोडणार नाही. त्याच पद्धतीनं परभणी या ठिकाणी माझा बांधव, दलित बांधव सोमनाथ सूर्यवंशी हा वडर समाजातला कार्यकर्ता, LLB झालेला कार्यकर्ता सुट्टीवर परभणीला आला होता आणि ज्यावेळी पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन केलं त्या निष्पाप माझ्या सोमनाथला बाहेर काढून पट्ट्यानं काट्यानं वळ उठूपर्यंत मारलं आणि त्या ठिकाणी ज्यावेळी सिव्हिल हॉस्पिटलला नेलं त्यावेळी डॉक्टरांनी मारहाणीमुळं हा मृत्यू झालेला आहे म्हणून सांगितलंय. तर जे जे दोषी असतील त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे, ही आमची सर्व समाज बांधवांच्या वतीनं आमची विनंती आहे प्रशासनाला. आणि आज जत बाजारपेठ कडकडीत बंद ठेवलं, व्यापारी बांधव असतील, जत शहरातील जनता असतील, नागरिक असतील, यांनी त्यांचं मी आभार मानतो. त्याच पद्धतीनं आमचे बिजली साहेब आणि त्यांची टीम यांनी आम्हाला सहकार्य केलं. त्यांनी आम्हाला सांगितलं की शांततेने मोर्चा काढा, आमचा मोर्चा बंद हा शांततेने होतोय हे माझ्या महिला भगिनीने दाखवून दिलेलं आहे. त्यामुळं मी पोलीस प्रशासनाला देखील धन्यवाद देतो, आभार मानतो. आणि प्रांत साहेब देखील या ठिकाणी आले, आमचं निवेदन घेतलं आणि प्रशासनाला कळवू, वरिष्ठांना कळवू म्हणून सांगितलं, त्यांचं पण मी या ठिकाणी आभार मानतो. आणि हा कार्यक्रम संपला. तुम्ही सर्व माता भगिनी, तरुण बांधव उपस्थित राहिला, तुम्ही या ठिकाणी आलात. मी आंबेडकर प्रेमी यांच्या वतीनं आपल्याला खूप खूप धन्यवाद देतो, आभार मानतो. जय भीम, जय भारत.
आपल्या सर्वांच्या ज्या काही भावना आहेत त्या आम्ही वरिष्ठ पातळीवर शासनाला कळवण्याचा हे करतो, कळवतो.
आपल्या JM न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.